कोल्हापुरातील न्यू गुजरी मित्रमंडळाकडून यंदा स्वातंत्र्यदिनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला जाणार आहे. देशाचा अभिमान वाढवणाऱ्या ऑपरेशन मिशन सिंदूर च्या यशस्वी मोहिमेला तिरंगा अभिवादन दिलं जाणार असून गुजरीचा गोविंदा यंदा देशभक्तीच्या रंगात रंगणार आहे. सायंकाळी सात ते आठ या वेळेत गुजरी कॉर्नर परिसर तिरंगी विद्युत रोषणाई, फुगे आणि पताकांनी सजवला जाणार आहे. यावेळी देशभक्तीपर गीतांचं सादरीकरणही होईल. यंदाचा गोविंदा अनेक आकर्षणांनी सजलेला असेल असं मंडळातर्फे सांगण्यात आलंय.
नमस्कार. न्यू गुजरी मित्रमंडळातर्फे दोन हजार पंचवीस गुजरीचा गोविंदा ही दहीहंडी मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे. त्यासाठी यावेळी मिशन ऑपरेशन मिशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल वीरमाता पत पत्नींचा सत्कार, यथोचित सत्कार व माधवा रोडवर तिरंग्याचा माहोल पंधरा ऑगस्टला संध्याकाळी करण्यात येणार आहे. आणि सोळा ऑगस्टला दहीहंडी दिवशी दुपारपासून दहीहंडी चालू होईल मुंबईच्या धर्तीवर आणि दिवसभर सलामी देतील संघ आणि मुख्य कार्यक्रम दहीहंडी फोडण्याचा रात्री होईल. आणि त्यासाठी मुंबईहून आमचे कलाकार डान्स पथक आर एस के डान्स पथक एक आहे आणि कपिल शर्मा शोमधील ओस्काना ही कलाकार येणार आहे. तर त्यासाठी ढोलकीच्या तालावर सानिका म्हणून एक कलाकार आहे. असे सगळे कलाकारांची भरपूर टीम आहे आणि मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. आणि येणाऱ्या गोविंदास दीड एक लाख रुपयाचं बक्षीस आहे दहीहंडी फोडणाऱ्यास, सलामी देणाऱ्यास पण आम्ही रोख रक्कममध्ये बक्षीस देणार आहे. तरी या संपूर्ण कार्यक्रमाचा आपल्या कोल्हापूर शहरवासियांनी आनंद घ्यावा. ढोल प तसेच करवीर गर्जना ढोल पथक हे कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे. अशा पद्धतीनं भरगच्च कार्यक्रम हा करण्यात आलेला आहे.